गेल्या 2-4 दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी या मनुवादी वृत्तीच्या तरुणाने आणि या बीजेपीच्या अंधभक्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जी संविधानाची पुस्तिका मूर्ती रूपात होती तिची विटंबना केली. त्या अनुषंगाने फुले शाहू आंबेडकरी समाज त्यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलन केले. त्या आंदोलनामध्ये तेथील पोलीस प्रशासनाने अत्यंत चुकीच्या पद्धतीने कोम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना अत्यंत एखाद्या जनावराला जसे मारतात एकदम अमानुष मारहाण करून त्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा, उच्च शिक्षित असा हा तरुण होता, त्याचा हा खून केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे आणि त्या प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. तसेच या देशाचा गृहमंत्री त्यांनी डायरेक्ट बाबासाहेबांना आंबेडकर आंबेडकर काय लावलंय, त्याऐवजी जर का तुम्ही देवाचं नाव घेतलं असेल तर ते तुम्हाला स्वर्ग मिळालं असतं, असं आमच्या विकास पाटील सरांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे. त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि येत्या 7 जानेवारीला पाचोरा शहरातून सर्व पक्षीय आणि सर्व सामाजिक संघटनांतर्फे महापुरुष सन्मान समितीतर्फे या ठिकाणी फार मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या एवढे बोलून माझी शब्द.
आज आपण पाचोरा शहराच्या वतीने संपूर्ण महापुरुष सन्मान समिती, सर्व सामाजिक संघटना, सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी एक निश्चित आंदोलन या ठिकाणी केलं. आपल्या भारताचा मानबिंदू, ज्यांचं जगामध्ये अतिशय नाव आहे, कोलंबिया विद्यापीठाने ज्यांना एका 100 वर्षातला सगळ्यात ज्ञानी असा पुरस्कार दिला, त्यांचा पुतळा त्या ठिकाणी आहे. असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत या देशाचे गृहमंत्री अमित शहा जेव्हा त्यांच्याविषयी वक्तव्य करतात आणि असं म्हणतात की बाबासाहेब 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 ही लोकांची फॅशन झाली आहे, या वक्तव्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत. असं म्हटलं की एवढं नाव जर देवाचं घेतलं तर स्वर्ग मिळाला असता. त्यांना हे माहिती नाही, या भारतातल्या आजच्या असलेल्या 150 कोटी लोकांना बाबासाहेबांनी जेव्हा घटना लिहिली तेव्हाच्या लोकांना खऱ्या अर्थानं स्वर्ग या ठिकाणी जिवंत असतापर्यंत मिळालेला आहे. आमचा स्वर्गावरती मेल्यावरती अजिबात विश्वास नाही. हा त्यांच्या विचारसरणीचा विश्वास असू शकतो, मनुवाद्यांचा विश्वास असू शकतो, पण आम्ही शाहू फुले आंबेडकर वाली जे मंडळी आहेत, जे आम्ही मानवतावादी विचार करतो, त्यांचा विश्वास हा जिवंतपणी स्वर्ग या ठिकाणी असल्यावर आहे. आणि बाबासाहेबांनी आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगून ठेवलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता ही वेळ आलेली आहे. गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी मनुवाद्यांची सत्ता या देशात आहे. त्याच पद्धतीने या महाराष्ट्रात सुद्धा मनुवाद्यांची सत्ता आहे. त्याच्यामुळे या जशा जशा या ठिकाणी महापुरुषांच्या अपमानावर सुरुवात झाली, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी रत्नागिरीला दुरुस्त त्या ठिकाणी पडला तेव्हा सुद्धा लोक रस्त्यावर आले. महात्मा फुलेंबद्दल राज्यपाल बोलतात, सावित्रीबाई फुलेंबद्दल राज्यपाल बोलतात. हे सगळं असताना आता त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना हात लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा निषेध करतो. दुसरी गोष्ट परभणीची, त्या ठिकाणी आमच्या सूर्यवंशीचा त्या ठिकाणी आम्ही तर म्हणतो की हा पोलिसांनी प्री प्लॅनिंग केलेला खूनच आहे. काल या ठिकाणी आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की पोलिसांना क्लीन चिट देतात, पण आमचा निषेध आहे, मुख्यमंत्र्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो की अशा पद्धतीने तुम्ही क्लीन चिट देता, तुम्ही कोर्ट आहेत का, तुम्ही न्यायालय आहेत का, तुम्ही परस्पर पोलिसांना कसा काय त्या ठिकाणी सरळ सांगतात की त्यांना क्लीन चिट, पोलिसांची चूक नाही. आमचा एक उमदा तरुण जो आंदोलनामध्ये सहभागी होतो तो त्या ठिकाणी मारला जातो. ही पोलिसांनी या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून पोलिसांनी केलेली हत्या आहे.
आम्ही ज्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे, निषेध करत आहोत, हा निषेध व्यक्त केला. यामुळे सर्वांनी आता तुम्हाला सांगितलं आहे निषेध कशा पद्धतीने व्यक्त केला आहे. परंतु 15 दिवसामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची CBI चौकशी जर नाही झाली तर त्या संदर्भात 7 जानेवारी या ठिकाणी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी शासनाने 15 दिवसामध्ये CBI चौकशी बसवून जे अधिकारी असतील, जे पोलीस असतील त्यांना बडतर्फ करावं अशी मी सर्व समाजामार्फत विनंती करतो.